रात्री पेल्यावर सकाळी उतरणार आहे, मग विचारते दुसऱ्याला मी काय काय केलं म्हणून. शाहरुख खानचं एक गाणं आहे बघा, जोश में देखने वाला. तसं मदिरा पिऊन दैत्य नाचायला सुरुवात केली. देवानं म्हणला हीच चान्स आहे आता आपल्याला. शेवटची मात्र लक्ष्मी समुद्र मंथनातून निघाली, लक्ष्मी समुद्र मंथनातून निघाली. म्हणून आज स्त्री पुरुषाच्या घरी येत असताना धन घेऊनच येते, रिकाम्या हाताने येत नाही. कधीही बघा तुम्ही, बघा आता लोक म्हणायला सुरुवात केली आम्हाला मुलगीच द्या, हुंडा नको म्हणून. माणसं म्हणले पोराचे लग्न करायचं आम्हाला काय देऊ नका, फक्त पोरगी द्या. आणि पोरीच्या माया अशा झाल्या, पोरी कशा का असणार, माय पोरग नोकरदारच असलं पाहिजे. बघा आमच्या पोरीची इच्छा आहे नोकरदारच पोरग पाहिजे, माय नको. आता याच्या पुढे जाऊन सांगते, बरेच पोरं बेकार आहेत आता सध्या, काम धंदा काहीच नाही. मग ते पोराचे बाप म्हणल्यात काहीतरी धंदा टाकून देऊ पोराला, तेव्हा पोरगी दिली नाही तर पोरगीच मिळणार नाही. आणि खरंच मिळणार नाही. आता भगवा कपडा जिंदाबाद, भगव्याचा जय सदाच आहे.
भगवा कपडा
मग गावान गावला वारकरी संस्था कशासाठी निर्माण होऊ लागल्या? त्याच्यासाठीच होऊ लागल्या. आणि इकडे जे इकडल्या मार्केटमध्ये विकत नाही ती इकडल्या मार्केटमध्ये विकलं जात. परंपरा चालू झाली. पण तसं नाही, भरपूर शिक्षण शिकलेली लोक संप्रदायामध्ये आजही आहेत, त्या काळामध्येही होते. मी सुद्धा माझ्या जिल्हा परिषदला शिक्षिका म्हणून होते, जिल्हा परिषदला, असं तसं नाही, जिल्हा परिषदला त्या काळात 94ला. पण या परमार्थासाठी नोकरी सोडून दिली. परमार्थासाठी नोकरी श्रेष्ठ नाही का तर माझ्या वडिलांची परंपरा, माझ्या वडिलांच्या घराण्यात हेच संप्रदायाच आहे. मुळातून मालक नोकरदार बघून दिलं आणि मालकानं नोकरदार म्हणून करून घेतलं. पण जन्मभर जरी त्या क्षेत्रामध्ये आपण राहिलो असतो, रिटायर झाल्यावर सुद्धा पैसे मिळाले असते, पण समाधान मिळालं नसतं, हे लक्षात ठेवा. आज सकाळीच आमचे मालक म्हणत होते, त्यांना वाटायचं महाराज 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 म्हणून लई आईश राहते वाटायचं असं आतापर्यंत वाटायचं बरं. ते आता या 6 महिन्यात सोबत येऊ लागले, येत नव्हते सोबत. तुमच्या सोनारीला सोबत आलते का? नव्हते की सोबत? नव्हते सोबत. आता रिटायर झाल्यामुळं आता सोबत नेल्यात, नंतर आम्ही तिघच फिरत होतो, महाराज, जगन्नाथ आणि मी, आणि आणखीन एखादा तबला वादक असायचं. सदा म्हणायचे घरी गेल्यावर आईश राहते तिथं काय बसायला गाडी, तिथं महाराज म्हणून लोक असं म्हणजे त्यांना वाटायचं जेवण करून दक्षिणा असं वाटायचं.
दक्षिणा, जेवण करून
जेव्हा रात्री चिरट चावला का आपली नोकरीच बरी होती असं वाटलं.
भक्ती ते कठीण सुळावरली पोळी. आमचं कसं आहे, जसं असेल तसं राहायचं, ऍडजस्ट व्हायचं, इलाज नसतो. पण ती सुखात जीवन गेलं की थोडं वाटतंय आपल्याला, दुःख वाटतंय, पण सोपं नसतंय कोणतंही झालं तर. माझी दोन्ही मुलंही नोकरीला आहेत. नाही खरं जर विचार करता, आता आमच्या घरी कुणीच नाही, आम्ही दोघंच आहोत. त्यांनी रिटायर झाली संघासाठी. ते एक मन आहे बघा, विंचवाचं बिराड पाठीवर. दोन्ही माझे मुलं मोठ्या पदावर इंजिनियर आहेत, दोन्ही बी पुण्याला आहे. हे सांगायचं काय आहे, त्याचं कारण आहे, आपल्याला जो क्षेत्र, जो मार्ग आपण स्वीकारलेला आहे त्या मार्गाला मरेपर्यंत सुद्धा सोडायचं ना. देह जावो अथवा राहू पांडुरंगी दृढ भाऊ. आपला भाव त्या देवाच्या चरणावर आहे. बऱ्याचशा मला वाटतं इथल्या माता माऊली आज आमच्या त्या बऱ्याचशा ज्यांनी सेवा केल्या त्या गावाचं सोनारीच्या महिला मंडळ या ठिकाणी आज आलेले आहेत, त्यांनी भेटले. आता कसं आहे बघा, या इथला जी तुमचा सप्ताह आहे, दररोज माणसं वेगळीच पुढे, जुनी माणसंच नाही. जे पहिल्या दिवशी आता गावात कथा असली की पहिल्या दिवशी जी पुढी असतात तीच समाप्तीपर्यंत राहतात. म्हणून आम्हाला सांगता येतं आणि त्यांना सांगितलेलं त्यांना कळतंय. आता कालची माणसं कालच निघून गेली, आरती प्रसाद खाल्ला, काल निघून गेली ट्रॅक्टर मध्ये बसून. आज ट्रॅक्टर मध्ये दुसरीच माणसं हजर झाली. पण आम्ही मात्र कायम आहो, आमच्यात बदल नाही आहे का? स्पीकरवाला, गाणारे, वाजवणारे, हरिपाठाचे, काकड्याचे आणि कथाकार एवढे कायम आहेत बघा.
सगळे 7 दिवसात.
7 दिवसालाच यांना सुट्टी. चला असो, काहीतरी निमित्तानं माणसाच्या भेटी होतात, काहीतरी माणसाला काहीतरी निमित्तानं त्या भागाची भेट होते. म्हणून तर एक गाऊ आम्ही विठोबाचे नाम, अनेकाचे काम नाही येते मोडोनी या वाटा सूक्ष्म दुस्तर केला राज्यभार चाले ऐसा. मदमस्त होऊन दैत्य नाचायला सुरुवात केली की एक लक्ष्मी हातामध्ये वरमाला घेतली आणि समुद्र मंथनातून लक्ष्मी निघाली. म्हणून बाई पुरुषाच्या घरी येत, माई इथून बाजूला निघाले होते की स्त्री पुरुषाच्या घरी येत असताना रिकाम्या हाताने येत नाही, काहीतरी घेऊन येते. आता याच्या पुढे जाऊन सांगते, काहीतरी घेऊन येत नाही, तुम्हाला अनरेटी सगट नवीन घेऊन येते. येते का नाही? ते कोणता दिवस? लग्नाचा दिवस. आणि त्याला साक्षीदार कोण? मारुतीराया. दुसरा कोणताच देव साक्षीदार नाही, मारुतीराया. हा, पुरीच्या बापाचीच असते, अनरेट असते, टावेल असतं, बूट असतं, कोट असतोय, सूट असतोय. त्याला दिलेली नोट सुद्धा पुरीच्याच बापाची राहते शेवटात लग्नात खिशात हुंडा राहते का नाही? जवळ तुमच्या काहीच राहत नाही. जी तुम्हाला तुमच्याकडे घेऊन येते तिचं नाव लक्ष्मी.
तसं लक्ष्मी आली वरमाला घेऊन. वरमाला घेऊन आली की लक्ष्मीला प्रश्न पडला, आता कुणाच्या गळ्यात घालू? महादेवाला आनंद वाटू लागला. एक बाजूला बसून होती, दुसरी बी आली तर भाग्यच आहे म्हणला. पार्वती आली स्मशानात राहिली, पण लक्ष्मी आल्यावर हा कैलासात राहण्याची शक्यता निर्माण होईल म्हणले. महादेव हसायला लागले. पण लक्ष्मीनं म्हणली लई चांगलं आहे म्हणली, भोळ आहे म्हणली, म्हणेल ते ऐकणार आहे म्हणली, पण का करावं बाई, दोन दोन हात ह्याच्या जटायता म्हणली, असला नवरा नगगमाय म्हणली. मग नरसिंहाकडे गेली, नरसिंहाला म्हणली माणूस दंड माणसाचा आहे म्हणली, तोंड नरसिंहाचा आहे म्हणली, कधी काय खाऊन टाकलं पता लागायचं नाही, हे बी नको. मग आपल्याला नवराच शोभणार आहे कोण म्हणली, विष्णुमय जग वैष्णवाचा धरणं, विष्णू शोभणार आहे म्हणली. विष्णू खाली मान घालून बसले होते, देवता खाली मान घातलेली. पुढे लक्ष्मी गेली अशी वरमाला धरून विष्णूकडे पाहायला सुरुवात केली. विष्णू खाली मान घातले, लक्ष्मी खाली मांडी घालून बसली. खाली मांडी घालून बसली ना अशी विष्णूकडे पाहिली तिरप्या नजरेनं. पाहिल्यावर विष्णू गालामध्ये हसले, हसल्यावर विष्णू उठून उभा टाकले, लक्ष्मी उठून उभा टाकले आणि वरमाला विष्णूच्या गळ्यामध्ये लक्ष्मीने घातले. तेव्हापासून लक्ष्मी विष्णूची पत्नी झाली. पुढे मात्र त्या समुद्र मंथनातून नाना प्रकारचे रत्न निघायला सुरुवात केली. शेवटी मात्र एक अमृताचा कलश निघाला. अमृताचा कलश निघाला की तोपर्यंत त्या दैत्याची दारू उतरली. दैत्याची दारू उतरली की ते दैत्य अमृताचा कलश घ्यायला पळत आला. असा विष्णू अमृताचा कलश हातामध्ये घेणार, तेवढ्यामध्ये बळीराजानं त्या अमृताचा कलश असा इसकटून घेतला आणि पळायला सुरुवात केला. पळायला सुरुवात केल्यानंतर पळून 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 बळी पुढी पळू लागला आणि देव पाठीमाग. आज ही दैत्याच्या पाठीमाग सामान्य चांगल्या लोकाला पळावं लागतं. दैत्य कधी माघारी वळून पाहत नाहीत मावशी. पुढे बळी पळू लागला आणि पाठीमाग देव पळू लागले. पळता पळता देव थकले आणि देव माघारी आले, पण दैत्य काही थकला नाही. बळी पळत गेला. पळता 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 दैत्य नावाचा बळी नाशिक या जिल्ह्यामध्ये नाशिक या त्र्यंबकेश्वर या ठिकाणी जाऊन थांबला. तेव्हा तिथं त्र्यंबकेश्वर नव्हतं. उंच टेकडी पाहिली आणि त्या टेकडीवर जाऊन बळी पाहिलं, असा बसला, अमृताचा कलश पुढे ठेवला आणि त्या अमृताच्या कलशाकडे बघितल्या बघितल्या बळीचं पोट भरायचं, त्याला जेवायला सुद्धा लागायचं नाही. पोट भरलं की बळी आनंदानं राहायचा. तिथं टेकला म्हणून आज नाशिकला त्र्यंबकेश्वर या ठिकाणी बळी टेकलेला होता एक रात्र, म्हणून 12 वर्षाला कुंभमेळा नाशिकला भरतोय. आपल्या जगात कुठंच भरत नाही महाराज, फक्त नाशिकमध्ये कुंभमेळा भरतो. तो कुंभमेळा पाहण्यासाठी सगळी साधू महात्मे आजही तिथं जातात. आणि एक असा कुंड आहे की तिथं फक्त पिण्यासाठी अमृतच मिळतं, दुसरं काहीच नाही. त्या हौदाचं नाव आहे अमृत कुंड. जिथं कलश ठेवला होता ती कुठून येतं पता लागत नाही, किती पितात तेही पता लागत नाही. आणि ते गिलास पेलं त्याला थोडक्यात ते दिसायला कसं असतं, आपल्या लग्नाच्या पंक्तीमध्ये केलं जातं बघा ते ताकाचं, काय म्हणतात त्याला, मठ्ठा.
मठ्ठा.
वाढायला जटाधारी माणसं असतात. आजही राहतं 12 वर्षाला एक बार कुंभमेळा भरतोय. तिथं अमृत कुठून येतंय पता नाही बरं, तयार निर्माण होत नाही, येतंय ते झरा येतो वर्षाला, तिथे 7 दिवस तो झरा निर्माण राहतो. पाहायचा असेल तर कधीतरी ती कुंभमेळा चालू असताना जा. आजही रोजी तो दिवस चालू आहे. लोक हौदाच्या हौद उपशितात, इकडे उपसायला चालू की तिकडे भरायला चालू असतं, आपोआप भरतो, कुठून येतं माहिती नाही. बळी एक रात्र थांबला पण 7 दिवस अमृत तिथं निर्माण होतंय. 8व्या दिवशी काल्याचं कीर्तन झालं, एक महिना परत ते अमृत तयार राहतंय तिथं. निघून गेला आणि बळी नाचायला सुरुवात केला. दैत्याचं राज्य आलं म्हणला आणि देव मातीला गेली म्हणला. दैत्याचं राज्य आलं म्हणला, दैत्य माजले. आजही बघा तुम्ही गावोन गावामध्ये माफी मागून बोलते, दैत्याच चालायला लागले. सामान्य लोकांचं, चांगल्या लोकांचं कुणीच ऐकायला तयार नाही. दैत्य पुढाकार घेणार, दैत्य पुढे पुढे राहणार आणि सामान्य लोकांना दैत्याच्या मागे जावं लागते. त्याचं कारण काय तर बळीच्या मागे देव गेले म्हणून. आणि त्या बळीनं एक त्याला विजय प्राप्त झाला अशी इच्छा व्यक्त केला आणि असं करणार आहे म्हणला, 99 यज्ञ माझे झालेत म्हणला, आता 100वा यज्ञ करणार आहे म्हणला. आणि 100वा यज्ञ झाला की मग मात्र म्हणला जे म्हणील ती मी पूर्ण दिशा होईल म्हणला. 100वा यज्ञ करायला अनुष्ठान दिलं आपल्या बळीनं. शुक्राचार्य, बळीचा गुरु शुक्राचार्य, शुक्राचार्याला बोलवलं, यज्ञ तयार केला, यज्ञाला आहुती देणार. तेवढ्याच माझ्या देवाने विचार केला, अमृताचा कलश घेऊन गेलास म्हणून तुला वाटतंय का म्हणला माझ्यासारखा माणूस नाही, पण मी देवाव म्हणला. सुंदर असं 2.5 फुटाचं रूप माझ्या भगवान परमात्म्यानं धारण केलं. त्या रूपाला नाव दिलं बटू वामन रूप. बटूचं रूप धारण केलं, डोक्यावरी छत्री धरली, हातामध्ये पळसाचा दांडा, पायामध्ये खडावा, एका हातामध्ये कमंडलू.
तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली, भगत भर दे रे झोली, भगत भर दे रे झोली. तेरे द्वार खड़ा भगवान, भगत भर दे रे झोली, भगत भर झोली. हो तेरा होगा बड़ा एहसान, ये जुग जुग तेरी रहेगी शान, भगत भर दे रे झोली, भगत भर दे रे झोली.
भगवान बटू वामनाचं रूप धारण केलं. देव 2.5 फुटाचा झाला, डोक्यावर छाता धरलं, चेंडी सोडली, हातामध्ये पळसाचा दांडा, एका हातामध्ये कमंडलू, पायामध्ये खडावान, अंगावर भगव घेतलं. इकडे बळी यज्ञाला आहुती देणार आहे म्हणल्या म्हणल्या देव दारात आला. भिक्षां देई, भिक्षां देई, भिक्षां देई.
भिक्षां देहि.
स्वर्ग मृत्यू पाताळात आवाज गेला. एवढी जोरात भिक्षा मागितली. भिक्षा मागितल्यावर बळी म्हणू लागला, यज्ञाला आहुती देण्याच्या अगोदर दारामध्ये भिक्षा मागण्यासाठी सामान्य व्यक्ती आलेला आहे, त्याला मला भिक्षा देऊ द्या आणि मग त्याला भिक्षा दिलो की मग यज्ञाला आहुती देऊ. तेवढ्यामध्ये शुक्राचार्याने सांगितलं, दारात भिक्षा मागायला आलेला व्यक्ती हा सामान्य नाही. देवाने काहीतरी खेळ रचला, काहीतरी डाव रचलाय आणि तुझ्या दारामध्ये मागायला देव भिक्षा आलाय, सामान्य नाही, त्याला भिक्षा देण्यासाठी जाऊ नको. पण बळीने सांगितलं, घरात जर यज्ञ करीत असलो, घरात जर पूजाविधी करीत असलो, दारातून जर व्यक्ती भिक्षा न घेता जर माघारी गेला तर त्याचा शाप आपल्या घराला लागतो, म्हणून त्याला माघारी न पाठवता त्याला भिक्षा दिली पाहिजे. पण तेवढ्यामध्ये शुक्राचार्य म्हणू लागला, दारात भिक्षा मागायला आलेला भिक्षुक नाही, भगवान विष्णू आहे, रूप घेऊन आलाय. पण बळीनं काही आपल्या गुरुचं ऐकलं नाही. बळी उठला आणि दारात देण्यासाठी भिक्षा आला. काय भिक्षा पाहिजे महाराज तुम्हाला सांगा. बळीच्या रूपाकडे शुक्राचार्य पाहू लागले. एकदा देवाकडे पाहुले, बटू वामनाकडे पाहू लागले. काय पाहिजे भिक्षा तुम्हाला म्हणल्या म्हणल्या बळीनं, देव म्हणतोय काय देण्यास तो तयार आहेस? हा, बळी म्हणतो काही माग, आज मी तुला द्यायला उदार आहे. काही माग म्हणल्यावर बघ माघारी हरशील. म्हणलं हरणार नाही, जे मागल ते द्यायला तयार आहे. काही देऊ नको, अशी काही गोष्ट तुला मागणार नाही की जड होईल. म्हणला तुझ्याकडे जे आहे ते मागणार आहे. काय मागणार आहेस म्हणला सांग, मी द्यायला तयार आहे. 3 पावलं जमीन दे म्हणला, 3 पावलं जमीन दे. 3, अरे म्हणला तुझा पाय एवढा आहे म्हणला, तू 2.5 फुटाचा आणि तुझा पाय तर एवढाच आहे म्हणला, आणि एवढ्या पायानं तुला 3 पावलं जमीन, माझा अर्धा पाय आणि तुझे 3 पाय होतील की म्हणला. देवानं म्हणला माझा पाय तुला अजून कसा आहे माहित नाही म्हणला, माझा पाय तुला स्पर्श केल्यावर कळेल म्हणला माझा पाय कोणता पाय आहे ते. ठीक आहे म्हणला, द्यायला तयार आहे म्हणला. तेवढ्यामध्ये शुक्राचार्याला राग आला, असं देऊ नको म्हणला, संकल्प सोडून दे म्हणला. म्हणून दान देत असतानाही संकल्प सोडून दान दिलं पाहिजे. उगं दान दिलं जात नाही, उगं दिलो म्हणल्यानं होत नाही. एक तरी नावावर करावं, नाहीतर दुसरं संकल्प सोडावं. एक तरी नावावर केलं पाहिजे आणि नाहीतर दुसरं संकल्प सोडला पाहिजे.
ठीक आहे म्हणला. शुक्राचार्यानं म्हणला, तू द्यायला तयार आहेस, तो घ्यायला तयार आहे, पण मी देऊ देत नाही म्हणला. दान देण्यासाठी तांदूळ आणायला बळी आत गेला की शुक्राचार्य जाऊन झारीत बसला. झारीत बसल्यावर असा हातावर रुपया घेतला. आमच्याकडे पद्धत आहे, पंगत सुरुवात होण्याच्या अगोदर जे पंक्तीची पंगत घालणारी लोक असतात त्यांना समोर घेतलं जातं. हातामध्ये रुपया आणि सुपारी दिली जाते आणि वरून पाणी टाकून मंत्र बोलला जातो की संकल्प खाली सोडला जातो आणि पुन्हा पंक्ती बसवल्या जातात. हा नियम आहे पूर्वीपासून. तसं हातावर रुपया घेतला, सुपारी घेतली, तांदूळ घेतले आणि भगवान पाणी टाकण्यासाठी असं झारी खाली करू लागले. आता झारीत शुक्र, पूर्वी ते पिक्चर बघायचे येत होते बघा आपल्या दारामध्ये, नुंगुड गुडगुड नुंगुड. आता इथं आलं नाही वाटतंय ते. डब्बे राहायचे, डब्बा राहत होता का? आणि ते वरून फिरवायचं आपण त्याला असं रुपया चार आणे असंच होतं की मावशी, होतं का?
Cinema, cinema.
Cinema, cinema. टाकी, पिक्चरची टाकी आपल्या दारात येत होती पूर्वी.
डब्बा घेऊन
ते 10 पैसे द्यायचे, 5 पैसे द्यायचे, 20 पैसे द्यायचं. त्याला असं दोन डोळे लावून बसायचं आणि ती गुडगुड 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 हिरो जात होते बघा. जात होते का?
हिरो फिरायचे.
हा. होतं की. आणि जुनं तेच सोनं होतं माय, बरोबर आहे का? ते चित्र होते म्हणून माणसं बिघडत नव्हते. आता माणसं चित्र झाले म्हणून माणसं बिघडायला सुरू झाले. हा? तसं असं ती शुक्राचार्य मधून बघू लागला, ह्यानं दान कसं देतंय. पाणीच खाली येत नव्हतं. देवाच्या हातात पळसाचा दांडा होता. चार म्हणे एक काडी चिरली, त्याला गर्भाची काडी म्हणतात. गाभामधला देवानं काढून घेतला आणि असा आत घातल्या घातल्या शुक्राचार्याचा डोळा फुटला.
अडाल म्हणून फोडियेला डोळा, अडाल म्हणून फोडियेला डोळा, अडाल म्हणून फोडियेला डोळा, अडाल म्हणून फोडियेला डोळा.
फोडियेला डोळा, फोडियेला डोळा, अडाला म्हणून फोडियेला डोळा, अडाला म्हणून फोडियेला डोळा.
बळीने शुक्र आंधळा केला, आंधळा केला.
शुक्र आंधळा केला, आंधळा केला.
अडाल म्हणून फोडियेला डोळा, अडाल म्हणून फोडियेला डोळा, अडाल म्हणून फोडियेला डोळा, अडाल म्हणून फोडियेला डोळा.
फोडियेला डोळा, अडाला म्हणून फोडियेला डोळा, अडाला.